आरोग्यविषयक उपाय. डोकेदुखी. डोके दुखत असल्यास एक चिमूटभर मीठ जिभेवर ठेवून अर्ध्या मिनिटाने ग्लासभर पाणी प्यावे. डोकेदुखी लगेच थांबते. अर्धशिशी मायग्रेन. रात्री कच्चा पेरू उगाळून त्याचा लेप कपाळावर लावावा. सकाळी हा लेप धुवून टाकावा. सलग दहा दिवस हा प्रयोग केल्यास अर्धशिशीचा त्रास नाहीसा होतो. पूर्ण डोके दुखणे. निरगुडीचा पाला मिठाच्या पाण्याने धुवून घ्यावा. तो स्वच्छ हाताने चुरगाळून त्याच्या रसाचे एक ते दोन थेंब नाकात सोडावेत आणि डोके मागे करून अर्धा तास झोपावे. सायनस. सुंठ आणि गूळ समप्रमाणात उगाळावे. त्यात अर्धा चमचा पाणी घालून ते कोमट होईपर्यंत गरम करावे. वस्त्रगाळ करून प्रत्येकी अर्धा चमचा दोन्ही नाकपुड्यात सोडावे. डोके मागे करून अर्धा तास झोपावे. त्यानंतर अर्ध्या तासाने पुन्हा हाच प्रयोग करणे. केसगळती घाणीवरील खोबरेल तेल ब्रँडेड नको, पाव लिटर, तुळशीची दोन पाने, जास्वंदाच्या झाडाची दोन पाने, फुलाची नव्हे, एक चमचा ब्राह्मी पावडर, एक चमचा आवळा पावडर आणि मधमाशांच्या पोळ्याचे मेण मेणबत्तीचे नव्हे, पंधरा ते वीस ग्रॅम्स एकत्र करून मंद आचेवर शिजवावे. त्याचा रंग हिरवा झाल्यानंतर काळे होऊ देऊ नये, ते गाळून घ्यावे. ह्या तेलाने रोज रात्री दहा मिनिटे केसांच्या मुळांना मालिश करावे. सुरुवातीला सलग आठ दिवस हा प्रयोग रोज करावा. स्त्रियांनी पुढील दोन महिन्यांपर्यंत आठवड्यातून दोनदा हा प्रयोग करावा. पुरुषांनी रोज करायला हरकत नाही. स्नान करताना स्त्रियांनी कोमट पाण्याने आणि पुरुषांनी थंड पाण्याने आंघोळ करावी. डोळ्यांसाठी नागवेलीचे विड्याचे पान मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून स्वच्छ हाताने चुरगाळावे व त्याचा रसाचा एक एक थेंब दोन्ही नाकपुड्यात सोडावेत. रोज हा प्रयोग केल्यास दृष्टी चांगली राहते. आयुष्यभर चष्मा लागत नाही. काचबिंदू, मोतीबिंदू इत्यादी खेतरोग होत नाहीत. नाकातील हाड वाढल्यास पाच रिठे व एक चमचा सुंठ पावडर तीन कप पाण्यात अर्धा कप पाणी होईपर्यंत उकळावे. नंतर हे पाणी वस्त्रगाळ करून घ्यावे. कोमट झाल्यानंतर ते काचेच्या स्वच्छ बाटलीत भरून ठेवावे. रोज रात्री झोपण्यापूर्वी दोन्ही नाकपुड्यात त्याचे दोन ते दोन थेंब सोडावेत. सलग दहा दिवस हा प्रयोग केल्यास नाकातील वाढलेले हाड कायमस्वरूपी पूर्ववत होते.